Okay, let's go.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं V J graphics design या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बैलपोळ्यानिमित्त पोस्टर डिझाईन करणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. तर सर्वप्रथम आपलं फोटोशॉप हे आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण आपलं जे पेजची साईज आपण जे जे ते विड्थ आहे ते आपण दोन हजार घेतलेले आहे आणि जे हाईट आहे ते आपण दोन हजार पाचशे अशी घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इमेजमध्ये इमेज साईज या ठिकाणी बघू शकता तुम्ही, विड्थ आपण दोन हजार पिक्सेल घेतलेली आहे आणि जी हाईट आहे ते अडीच हजार घेतलेली आहे. ठिकाणी ओके करतो आणि त्यानंतर काय केलंय आपण एक बॅकग्राऊंड या ठिकाणी ॲड करून घेतलेला आहे आणि त्याला आपण सॉलिड कलर दिलेला आहे ग्रीन मध्ये थोडा. तुम्ही बघू शकता इथे जाऊन आपण इथून सॉलिड कलर घेऊ शकतो. या ठिकाणी आपण सॉलिड कलर घेतलेला आहे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे, आपण या ठिकाणी एक बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे बॅकग्राऊंड आपण क्रोमवरनं डाउनलोड करून घेतलेलं आहे. एकदम क्वालिटी बॅकग्राऊंड आपण या ठिकाणी ॲड केलेलं आहे. हे ॲड केल्याच्या नंतर हे ते बघा इथे थोडी जागा राहते, तर या ठिकाणी पण आपण अजून एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपण घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपली जी मेन पी एन जी आहे म्हणजे बैलांची जोडी आहे, या ठिकाणी बघू शकता आपण मस्तपैकी हे पण आपण क्रोमवरून डाउनलोड केलेले आहे. मस्तपैकी तुम्ही बघू शकता कसं इथेच बॅनर तयार झाल्यासारखं वाटतंय. आता राहिलंय काय बाकी मेन विषय आपला टेक्स्ट. तर टेक्स्ट टाकायचा आहे या ठिकाणी टाईप टूलला सिलेक्ट करून तुम्ही टेक्स्ट या ठिकाणी टाईप करू शकता. मी ऑलरेडी या ठिकाणी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा मस्तपैकी आपण या ठिकाणी बैलपोळा असा मस्तपैकी टेक्स्ट केलेला आहे. त्यानंतर खाली आपण या ठिकाणी टाकायचे निमित्त सर्व शेतकरी बांधवांना मंगलमय शुभेच्छा, मस्तपैकी असा आपण टेक्स्ट या ठिकाणी टाकलेला आहे. एवढं तर झालं. आता यानंतर आपल्याला ॲड काय करायचंय, या ठिकाणी खाली आपले जे लेबल बनवलेले आहे आपण ते या, या ठिकाणी आपण ॲड करून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी लेबल वगैरे ॲड झाले. या ठिकाणी आपला सगळा पोस्टर एकदम रेडी झालेला आहे. आता राहिलंय काय फक्त आपला लोगो. लोगो लावणं महत्त्वाचं असतं, त्यामुळं लोगो या ठिकाणी बघू शकताय लोगो आपण ॲड केलेला आहे. तर भावांनो कमेंट करायची आहे मस्तपैकी कसा झालाय पोस्टर डिझाईन आणि कसा वाटला एकदम सोप्या पद्धतीने. तर कसा वाटला व्हिडिओ ते सांगायचंय आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद मित्रांनो.